तर मित्रांनो, हे बघा, हे कोल्हापूरचं आता जे NH 4 आहे, तिथं हायवेवर जे पूल आहे, ते पूल भरायला केवढं पाणी राहिले बघा फक्त. आणि इथं कोल्हापुरात ऊन आहे आता, पण त्यानं काय फरक पडत नाही, कारण राधानगरी डॅमवरनं पाणी जेवढं जेवढं होऊ शकेल तेवढं सोडा लागल्यात त्यांनी. इथलं काय विचार करणं झाल्यात. आणि अलमट्टीमध्ये ते पाणी सगळं चाललेलं आहे, पण पूर येण्याची शक्यता आहे, कारण 47% 47 फूट भरलेलं आहे पाणी. तर हे बघा, 47 फूट दिसत असणार तुम्हाला इथं 47 आणि पाणी बघा किती भरलेलं आहे इथं. तर पूर येण्याची शक्यता आहे असं न्यूजवाल्यांनी सांगितले, कोल्हापूर विभागवाल्यांनी सांगितले. आणि जेवढे पण गावखेडेवाले आहेत सगळी हे राहा, सतर्क राहावा आणि पूर येणार असं समजून राहावा आणि तुमच्या तयारीतच राहावा. तर हे बघा मित्रांनो, हे बघा, पाणी पातळी किती वाढलेली आहे. सर्व जागी, सर्व ठिकाणी पाणी पसरलेलं आहे. तिथं पण पुढं पण बघू शकताय तुम्ही, तिथं पण पाणी पसरलेलं आहे सगळं. तर हे पाणी कमी होण्याचं कारण, कमी न होण्याचं कारण राधानगरी डॅमवरनं पाणी जेवढं आहे तेवढं प्रवाह सोडायला लागले त्यांनी. मग ते पाणी इथं काय कमी होणार नाही आहे, तिथनं पण कमी काय होणार नाही, कारण तिथं पाऊस लय जोरात पडायला लागले. कोल्हापुरात ऊन असलं म्हणजे काही काय फरक नाही आहे, पण तिथं पाणी कमी व्हायला पाहिजे, तिथं पाऊस कमी व्हायला पाहिजे. तर हे बघा.